धन्यवाद सगळ्यांना. माझ्याकडे खरंच कमी वेळ आहे, पण तरीसुद्धा मी वेळ घेणार आहे. प्रथम मला हवा आहे प्रथम मी यांचं मनापासून आभार मानते की काय फेमिनिस्ट पॉलिसी कलेक्टिव्ह ह्या जो ग्रुप तयार झाला अभ्यासकांचा आणि त्यांनी ह्या पाचही सेक्टरवर काम सुरू केलं सहा वर्षापूर्वी आणि त्याच्यावर त्याची खरंच खोली आणि व्याप्ती ही खूप मोठी आहे आणि तरीसुद्धा त्यांनी रिगरसली काम करून हा जो एक साडेतीनशे चारशे पानांचा रिपोर्ट एक तयार केलेला आहे तो आपण सगळ्यांनी एकतर पहिलं माझं रेकमेंडेशन आहे तो मराठी भाषेत नाही तर प्रमुख भारतीय भाषांमध्ये प्रकाशित व्हावा, अनुवादित व्हावा असं मी त्यांना स्पेशल रिक्वेस्ट करते. संपूर्ण कमिटीला माझा कृपया मेसेज द्यावा. दुसरी गोष्ट म्हणजे मला एक इंडिपेंडंट थोडंसं ह्याच्याशी निगडीत महत्त्वाचं एक मांडणी करायची की हे पाचही सेक्टर जरी वेगवेगळे असे बायफर्गेट केले असले तरी ज्यावेळेला आपण त्या एका रिपोर्टकडे पाहतो त्यावेळेला त्याची इंटरकनेक्टिव्हिटी आपल्याला शोधता आली पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून मग जे प्रश्न येतात ते असे तुकड्या तुकड्याने न येता मग त्याला जोडून येतात. तर उदाहरणार्थ विमेन अँड वर्क, विमेन आणि काय म्हणा स्त्रिया आणि अर्थकारण. आता असा जर विचार केला तर स्त्रिया अर्थकारणाशी संबंधित जोडताना केवळ विमेन आणि वर्कप्लेस असा येतो का, तर नाही येत. विमेन अँड हेल्थ येतो, विमेन अँड वर्कप्लेस येतो, विमेन अँड एज्युकेशन येतो. असं हे सगळं पुन्हा एकमेकांना जोडलं जातं. हे जे काही जोडलं जाणं आहे हे फार महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतं की विमेन ओरिएंटेड किंवा जेंडर ओरिएंटेड रिपोर्ट करणं ह्याच्यापेक्षा जेंडर रिस्पॉन्सिव्ह बजेट कधी तयार झालं आपलं, तर त्याचा डाटा मला ह्याच्यात मिळाला. ह्याचा मला काही डाटा मला ह्याच्यात मिळाला, काही डाटा मी काही हे घेतला आहे, बाहेरून घेतलेला आहे. तर जेंडर रिस्पॉन्सिव्ह बजेट नावाची संकल्पना तीन चारला ओरिसाने पहिल्यांदा केली आणि बारा तेराला तेरा चौदाला ही महाराष्ट्राने केली. जो महाराष्ट्र आपला म्हणजे ह्या गोष्टी जोडून घेणं कसं महत्त्वाचं आहे. जो महाराष्ट्र आपण फुले आंबेडकरांचा म्हणतो, सावित्रीचा म्हणतो, आणि ज्या महाराष्ट्रात फुले आंबेडकरांच्या नावाने बारा तेराच्या आधीपासून पण सरकार होतं, म्हणजे इथं पक्षीय हे नाहीये परंतु दृष्टिकोनाचा फरक होतो. तर हे सरकार असताना सुद्धा निग्लिजन्स हा नावाची गोष्ट ही कशी येते, फ्लॅट ही सरफेसवर येते अशा वेळेला. दुर्लक्षितता, दुय्यमता किंवा अदृश्यपणा जो मार्क्सने मांडलेला आहे, कामा स्त्रीच्या स्त्रीचंच अदृश्य असणं, हे जे सगळं आहे कुठे कुठे आयडेंटिफाय होतं. तर तीन चारला ओरिसा ओरिसा हे खूप प्रोग्रेसिव्ह रा, राज्य नव्हतं. महाराष्ट्र आणि केरळ हेच मानलं जातं संपूर्ण भारतामध्ये, तरी बारा तेरा हे साल तेरा चौदा हे साल उजाडलं जेंडर बजेट उभं करायला. दुसरं म्हणजे अर्थ अर्थकारणाच्या बाबतीत जर मला म्हणायचं झालं तर टॅक्सेशन आणि ह्याच्यावर पण आहे त्याच्यामध्ये विमेन अँड वर्कच्या बाबतीत. परंतु टॅक्सेशनच्या बाबतीत आता आपण पाहतो की कसं जेंडर बायस येतं की काही काळासाठी स्त्रियांना टॅक्समधनं सवलत दिली गेली, परंतु गेल्या मधल्या काळामध्ये टॅक्सला सवलत दिल्यामुळे दीड लाखापर्यंत स्त्रियांच्या उत्पन्नावर, म्हणजे पहिल्या अडीच लाखाचं एक्झम्पशन, त्याच्यानंतर जे काही टॅक्सचं रँक आहे त्याचं स्लॅब म्हणतो आपण त्याला, तर त्याच्यामध्ये अडीच दीड लाखाची महिलांसाठी खास दिली होती, ती त्यांनी रिमूव्ह केली. त्याचं कारण काय, तर अर्थकारणावरती ताण येतो, म्हणजे हे काढून टाकणं, म्हणजे आपण कशा कशा गोष्टी कमी कमी होत जातात आणि पुन्हा स्त्री कशी कशी दुर्लक्षित होते याचा मला आयडेंटिफाय करावं असं वाटतं. दुसरं फूड सिक्युरिटी हा हा पण त्याच्यामध्ये आलेला मुद्दा आहे. फूड सिक्युरिटीच्या म्हणजे अन्न सुरक्षा कायद्याच्या अंडर आपल्याकडे जे रेशनला किंवा जे काही अन्न आपल्याला धान्य मोफत असेल किंवा सवलतीच्या दरात मिळतं, ते धान्य कोणत्या स्वरूपाचं असतं? तर ते आता आता ह्या घडीला जर आपण रेशनच्या दुकानात पाहिलं तर गहू आणि तांदूळ स्वस्त फ्री मिळतात एका अल्प उत्पन्न गटा गटामध्ये, किंवा मग त्यांना मग त्या दोनच ह्याच्यावरती त्यांचं पोट भागेल का? म्हणजे अन्न सुरक्षा कायद्याची डेप्थ किती आहे, किती व्याप्ती आहे, किंवा खरंच ते पुरेसं आहे का? म्हणजे मुळातच पॉलिसी मेकिंग हा जो भाग आहे आणि पॉलिसी मेकिंग करताना काय टाळलं जातं आणि काय म्हणजे ठरवून म्हणजे काय म्हणतात झाकलं जातं, हाही मुद्दा महत्त्वाचा ठरतो. त्याच्या पुढे पुढे मला असं वाटतं की नव्याने आलेलं म्हणजे वर्कप्लेसच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगते की नव्याने आलेलं एक खडा टाकलेला आहे, भले तो I T सेक्टरचा असला की नव्वद तास काम केलं पाहिजे, तर हे फार धोकादायक आहे. ज्यावेळेला एक खडा टाकला जातो आपल्याला असं वाटतं की फक्त वर तरंग निघतं, पण ते तसं नसतं, त्याच्या खालून सुरुवात झालेली असते ॲक्च्युली, तो ज्वालामुखी खालून उसळलेला असतो. म्हणजेच काय की डॉक्टर आंबेडकरांनी जेव्हा फॅक्टरी ॲक्ट तयार केला त्यावेळेला आठ तासाचं काम आणि त्याच्यानंतर जर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये काम करत असाल, प्रॉडक्ट युनिटमध्ये काम करत असाल, तर प्रत्येक नंतरच्या तासाला दीडपट रेट, वेज रेट हा लागला पाहिजे. आणि त्याचबरोबर अलाइड फॅसिलिटी म्हणजे तुम्हाला रविवारची सुट्टी असेल किंवा थ्री आणि फोर्थ क्लासच्या लोकांना बोनस असेल आणि पुन्हा मेडिकल आपलं हे डील काय मॅटर्निटी लीव्ह असेल आणि नंतर आलेली पॅटर्निटी लीव्ह असेल पंधरा दिवसाची. या सगळ्या गोष्टी अशा आहेत की ह्या सगळ्या गोष्टी ह्या कामगार कायद्याला धरून आणि कामगार कायदे हे सकस बनवण्याच्या दृष्टिकोनातून ते तयार केलेले होते डॉक्टर आंबेडकरांनी जेव्हा ते मजूर मंत्री होते. आता उलट होतंय, म्हणजे हे जसं जॉन पिकेटी म्हणतो की न्यू न्यू कॅपिटलिझम हा कसा येतोय, तर हा dominance of some of the companies आणि मग सम ऑफ the कंपनीजमध्ये कोण आहे, त्याच्यातले ह्या I T companies जास्त डॉमिनन्स आहेत आता, आणि त्यांच्या हातात अख्खं तंत्रज्ञान आहे आणि तंत्रज्ञानाच्या जीवावरती आता सगळं काही देश चालतो, जग चालतं इत्यादी इत्यादी, ते सगळं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु जेव्हा ते नव्वद तासांचं जेव्हा आठवड्याचं गणित मांडतात आणि ज्यावेळेला त्यातला एखादा आयडियल माणूस, सो कॉल्ड आयडियल माणूस, त्यांच्या दृष्टिकोनातून आयडियल माणसं ज्यावेळेला ही मांडणी करतात त्यावेळेला सर्वसाधारण माणसांची अवस्था ही अत्यंत वाईट असते. कारण बारा ते पंधरा तासाचा दिवसाचा रोज रोज होतो, त्यानंतर तो स्वतःसाठी किती वेळ देणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात त्याची हेल्थ आणि तो किती टिकून राहील, त्याचा कामाचा परफॉर्मन्स किती राहणार आहे, त्याचं कुटुंबाप्रती असलेलं, आणि त्यातनं अनेक सोशल मीडियावर मेमे झाले, तो विनोद आपण अनेक विनोद पण आले, पण ते सटायर होते खरं तर. तर हाही एक भाग असतो की हे अशी सुरुवात झालेली आहे अनेक गोष्टींची. ह्या सुरुवात जे झालेल्या गोष्टींवरती आपल्याला लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मला असं वाटतं की केवळ मी यांच्यावर सोपवत नाही, आपण सगळ्यांनी खरं यांना साथ दिली पाहिजे. ह्या ज्या बारा तेरा किती जणी आहात तुम्ही, पण किती किती जण आहात? चाळीस जणांना चारशे लोकांनी चार हजार लोकांनी कशी साथ दिली पाहिजे, अभ्यासात त्यांना मदत केली पाहिजे. ज्या ज्या गोष्टी अशा जशा मला सुचतात तशा कदाचित तुम्हालाही सुचत असतील. त्याच्या पुढे मला असं वाटतं की एज्युकेशन आणि काय म्हणूयात अपस्किलिंग याच्यामध्ये आता ह्याचं परत रिलेशनशिप हे नोकरीशी आहे. आता आता लेटेस्ट एक पॉप्युलर, म्हणजे ती पॉप्युलर नको म्हणायला, आठवा वेतन आयोग लागू केला आठ दिवसापूर्वी, काही चार पाच दिवसापूर्वी. आता बघा हा बोंब कशी आहे की सरकारी आस्थापना, निमसरकारी आस्थापना, राईट, याच्यामध्ये उच्च शिक्षित जसं त्यांनी सांगितलं की स्त्रियांचं प्रमाण वाढलंय, त्या स्ट्रगल करून बिचाऱ्या शिक्षणापर्यंत जातात, अपस्किलिंग करतात, म्हणजे अलाइड स्किल्स घेतात, काय टेक्निकल स्किल्स असेल किंवा काय एज्युकेशनल स्किल्स असेल, आणि त्या सगळ्या स्त्रिया ह्या सरकारी आस्थापनामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. पण सरकारी आस्थापनाची अवस्था काय आहे, सरकारी आणि निमसरकारी आस्थापना आज आपण जर पाहिलं तर सरकारी आस्थापनामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के जागा रिकाम्या आहेत. म्हणजेच याचा अर्थ काय की कामगार भरतीच्या कायद्याखाली ह्युमन डेव्हलपमेंट ॲक्टच्या म्हणजे ह्याच्या ह्युमन डेव्हलपमेंट काय म्हणूयात ह्याच्या इंडेक्सच्या, sorry thank you, human development इंडेक्सच्या under कामगार माणसाला काम दिलं पाहिजे, बरोबर. तर त्या माणसाला ते काम मिळतं, परंतु तिथं ते कोणतं काम मिळतं?
तर सरकारी आस्थापनामध्ये नव जागा भरल्या जात नाहीत. आजच्या घडीला शंभर जर जागा असलेलं एखादा सरकारी आस्थापना असेल, त्यातले वीस जागा फक्त परमनंट आहेत, त्या आता ऑलरेडी नोकरीत आहेत. ज्या ऐंशी टक्के जागा रिकाम्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतल्या जातात आणि ते फक्त एक वर्षाचं किंवा सहा महिन्याचं असतं. आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणारे कोण आहेत? ह्या सगळ्या महिला आहेत. म्हणजेच त्याचा दुसरा अर्थ पुढे अजून अजून आपण खोलात असं जायचं की the women who are deserving that salary with a pay scale, they are not getting. म्हणजे ज्या पे स्केलला ते काम असतं, उदाहरणार्थ चाळीस हजार बेसिक पे स्केलला जर काम असेल तर तिला तो ऐंशी हजार पगार मिळतो, सगळं काय ॲड होऊन. परंतु तीच बाई जर कॉन्ट्रॅक्टवर काम करायचं तर तिला फक्त तीस हजार पगार मिळतो, कन्सॉलिडेटेड. म्हणजेच काय बघा, हे हे सगळं गुंतागुंतीचं असं आहे आणि हे सगळं छुपं, ही अदृश्यपणा हा शोधला पाहिजे आपल्याला. तर हा हा कुठेतरी आपल्याला चोकआउट करता आलं पाहिजे. आणि ह्या तीस हजारावरती अनेक वर्ष महिला काम करतात. मी स्वतः महाविद्यालयात शिकवत असताना माझ्याकडे पंधरा वर्षामध्ये हार्डली पाच जागा भरल्यात माझ्या शंभर म्हणजे चाळीस ह्याच्यामधल्या जागामधल्या, हे गेल्या आठ पंधरा वर्षामध्ये. बाकीचे सगळे आणि मेजॉरिटी महिला आहेत त्याच्यात, म्हणजे नव्वद टक्के महिला असतात, पंच्याण्णव टक्के महिला असतात. आणि त्या वाट बघतात अशावर की आज नाही उद्या जागा निघतील आणि आम्हाला त्या परमनंट करतील. हे सगळ्यात मोठं आर्थिक नुकसान त्या महिलेचं आहे, though they she is a qualified. आणि हे सगळ्या सरकारी निमसरकारी आस्थापनामध्ये आहे. आणि जर हा जर आकडा पाहिला तर हा आकडा महाराष्ट्रातला वीस लाखाचा आहे आणि भारतभरामध्ये म्हणजे महाराष्ट्र दुसरा आहे त्याच्यामध्ये सरकारी आस्थापनामध्ये, आणि बाकी भारतभरामध्ये तो मला वाटतं तो चार कोटीचा वगैरे आहे. तर हा सगळं आपल्याला पाहावं लागेल, हे शोधावं लागेल आपल्याला आणि हे जोडून घ्यावं लागेल. शिक्षण, नोकरी, कोणती नोकरी आणि कशा पद्धतीची नोकरी, आणि त्यातनं त्यांना काय रिटर्न येतं. त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम न मिळाल्यामुळे पुन्हा आता मी त्याला जोडून घेते, त्यांना कॉन्ट्रॅक्ट त्या कुठलंही कर्ज घेऊ शकत नाहीत, त्यामुळे त्या स्वतःचं घर घेऊ शकत नाहीत, त्या स्वतःसाठी कुठलीही काय इन्शुरन्स पॉलिसी, ते तर वेगळाच इश्यू आहे, त्याच्यावर वेगळं सेक्शन त्यांनी करावं असं मी म्हणते, women and health and policy, insurance, everything. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. ट्रान्सजेंडरच्या संदर्भात मला सांगा, हां एज ट्रान्सजेंडरचा मुद्दा मी नंतर घेते. एज्युकेशनच्या बाबतीत मला सांगायचं आहे, आत्ताच महाराष्ट्राच्या पातळीवर, काही मी भारताच्या पातळीवर बोलेन, काही महाराष्ट्र, कारण ते आपल्याला लगेच आपण त्याला जोडले जाऊ. मागच्याच इलेक्शनच्या आधी आपल्या विधानसभेच्या चंद्रकांत पाटलांनी मुलींना उच्च शिक्षण मोफत, हे खूप मोठा स्टेटमेंट होतं. What is it mean हे माहिती आहे तुम्हाला? आपण जर हे खोदून काढलं तर तुमच्या लक्षात येईल, महिलांना म्हणजे मुलींना उच्च शिक्षणातली ट्युशन फी मोफत आहे, ट्युशन फी फ्री करणार.
आता ट्युशन फीचा अर्थ काय माहिती आहे का? नाही, दहा टक्के असते टोटल कॉस्टच्या. म्हणजे एखाद्या शिक्षण व्यवस्थेमध्ये ऐंशी हजार जर कुठले एका admission non grant, I am talking about non grant, ऐंशी हजार जर फी असेल तर त्याच्यातली फक्त आठ हजार रुपये ही ट्युशन फी असते. बाकीचे किती? बहात्तर हजार हे आईबापांनी भरायचे. मग आता ह्याचा अर्थ काय? म्हणजे ही पॉप्युलॅरिटी टॉक किंवा पॉप्युलॅरिटी डिक्लेरेशन हे सगळं चाललेलं आहे सुरू. त्याला जोडून अजून पुढे मी बोलीन, कारण मी विसरेन तो मुद्दा, कारण त्याच्यात नोंद नाही केला मी. दीड हजार रुपये लाडकी बहीण. आता दीड हजाराचा अर्थ काय? कुणी मला सांगितलं तर बरं होईल, कारण मलाही त्याच्यातला उद्देश कळलेला नाही. ज्या वेळेला आपण एखादी पॉलिसी ठरवतो किंवा एखादी योजना शासनातर्फे येते आपल्याला, तर त्याचा एक उद्देश असतो, भरणपोषणाचा उद्देश असतो. भरणपोषण कोणत्या अर्थाने असतं? तर ते सामाजिक अर्थ असतं, आर्थिक असतं, शैक्षणिक असतं, हेल्थ असतं. दीड हजार रुपयात कोणतं ह्याच्यातलं साध्य होतंय? काहीच उद्देश नाही ना. ती बाई अपस्किलिंग करत आहे, कुठलं ट्रेनिंग घेते का? म्हणजे इथून मागे ज्या वेळेला सामाजिक न्यायाच्या अंत अंतर्गत ज्या ज्या योजना उभ्या राहिल्या त्या आपण पाहिलेल्या आहेत सगळ्यांनी, की उदाहरणार्थ मुलींसाठी हॉस्टेल्स उभे करणं, मुलींसाठी शैक्षणिक उपलब्धता करून देणं असेल, बरोबर की नाही, किंवा वसतिगृहापासनं ते अगदी काय म्हणतात ना अनुदानित महाविद्यालय, अनुदानाचा तर फार भयानक प्रश्न आहे, सगळे अनुदानाच आता खाऊन टाकलेले आहेत. आणि इनफॅक्ट आता मी सांगते, मी शैक्षणिक क्षेत्रात काम करते, एकतीसपर्यंत सगळं अनुदान बंद होणार आहे. त्यामुळे इथे जे यंग जनरेशन्स बसलेले आहेत त्यांनी आता चार मुलं जन्माला घालायची का एक मुला मुलगा घालायचा की नाही याचा विचार करावा. सगळं शिक्षण हे पेड होणार आहे, तर त्याला पर्याय नाही. म्हणजे आता समोर तरी माझ्यासमोर दिसत नाही. आपल्याला खूप मोठा वेगळा लढा उभा राहावा लागेल. तर हा जो हा जो काय सांगत होते तो मुद्दा की शिक्षणातला जो हा जो काय म्हणूयात ना छुपेपणा आहे हा शोधला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे पुढची म्हणजे मला म्हणजे ही ट्युशन फी माफची जी संकल्पना आहे ही अशी कशी पोकळ आहे हे समजून घ्यायला पाहिजे. ट्रान्सजेंडरच्या बाबतीत मगाशी कोणी विचारलं, इथे रजिस्टर्ड आकडा मला जो मिळाला आहे तो आठ चार हजार दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये चार लाख अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी हजार आणि काहीतरी पुढे, म्हणजे साधारण एक पाच लाख आहे दोन हजार अकरा ही रजिस्टर्ड आहे. They are open, they have open their identity.
हे फार महत्त्वाचं आहे. The gender with open identity and gender with no identity means closed identity. तर हा खूप मोठा क्रुशियल भाग आहे. मला खूप वाईट वाटतं खरं आपण दोन दोघींचं आता कदाचित आधी सुरुवातीला दोन तीन दिवस जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये आपली प्रीती आणि दुसरं सारंग पुणेकर ह्या दोघंही आपल्या आजमध्ये आज नाहीत. परंतु सारंग पुणेकरचं प्रेशर आपण कसं समजून घेणार, तर ते समूहाचं प्रेशर म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे. बहुसमूह, बहुल समूह, बहुल समूहाचं सांस्कृतिकीकरण आणि मग अल्पसमूह ह्यांचं सांस्कृतिकरणात कमी पडणं, याच्यात सारंग पुणेकर गेलाय का? ती स्वहत्या आहे का की सामाजिक हत्या आहे? आपण त्याला कमी पडतोय का? तर हे प्रश्न नक्कीच मला पडलेले आहेत. तर मला असं वाटतं की त्याचे उत्तर मी शोधायचा प्रयत्न केला की he is not surviving because of the social pressure. तर मी शोधते अजूनही ते उत्तर. तर हा जो ट्रान्सजेंडरचा डाटा आहे हा चार लाखावरनं कदाचित दहा लाख असेल, दोन हजार अकराचा डाटा मला सापडलेला आहे. आणि त्यांच्याकडे आता जरी आपण पाहिलं की महाविद्यालयात नोकरीच्या ठिकाणी एक टक्का आरक्षण त्यांना दिलेलं आहे, परंतु त्या जागा किती भरल्या आहेत की मी ट्रान्सजेंडर आहे फॉर एक्झाम्पल असं सांगून एखादी व्यक्ती, मी व्यक्ती, एक माणूस जो क्वीर आहे असं आयडेंटिटी ओपन करून त्या तिथे त्या क्वालिफाईड जागेवर गेलेला आहे आणि गेल्यानंतर त्याला ही भीती कशावरनं नाही की मी एकटाच असेन त्या शंभर लोकांमध्ये तर मला कसं वागवलं जाईल, त्यापेक्षा मी माझ्या समाजात सेफ राहतो. मग तो टाळ्या वाजून भीक मागणार असेल, Isn't it? तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये माझ्या ह्याचा खूप जोडून काम करणारे लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांना मी हे करून बोलते with the due respect of them who are working with the queer people. तर हाही एक भाग येतो. तर त्याच्यामध्ये पुन्हा मला असं वाटतं की ह्याच्याबद्दल हिंसेच्याबद्दलची मांडणी खूप डिटेल केली त्यांनी, पण मला काही गोष्टी सापडल्यात. आता मायनर गर्ल्सचं असॉल्ट हे त्रेसष्ट टक्के आहे, तर ही ही रजिस्टर्ड आकडा. आता उत्तर प्रदेश हा एक नंबरवर आहे पाचशे एकोणसाठ, महाराष्ट्र हा चार नंबर. मी तीन आकडे मुद्दाम घेतले, त्याच्यात तीनशे पंच्याण्णव तो चार नंबरवर आहे आणि हरियाणा पाचव्या नंबरवर सगळ्यात कमी आहे दोनशे चौतीस. खरंच हरियाणात दोनशे चौतीस असतील का? म्हणजे रजिस्टर्ड आणि अनरजिस्टर्ड छुपा, उलट तो सगळ्यात एक नंबरवर पाहिजे एकूणच हरियाणाचं बॅकग्राऊंड पाहिल्यानंतर, पेट्रिआर्कल डॉमिनन्स असलेलं.
तर ह्या गोष्टी आपल्याला शोधता आल्या पाहिजेत. ह्यांनी जरी आपल्यासमोर बरंच काही ठेवलं तरी त्याच्यामध्ये आपल्याला अनेक गोष्टी सापडायला सुरुवात आणि आपण त्या पद्धतीनेच हा रिपोर्ट पाहिला पाहिजे असं मला वाटतं. ह्या रिपोर्टमधले दोष न काढता किंवा लिमिटेशन्स न शोधता त्याला आपल्याला दरवाजे उघडे कर कसे करता येतील आणि ते दरवाजे उघडलेत आपल्याकडनं तर ते ह्यांच्यापर्यंत कसं पोचवता येईल, त्या ज्या अभ्यासका जे करतायत त्यांच्यापर्यंत, की जेणेकरून पुन्हा पुढच्या रिपोर्टमधले प्रस्तुततेबरोबरच विस्तृतता कशी येईल हे आपल्याला पाहिलं पाहिजे. पुढचं म्हणजे हेल्थच्या बाबतीत निलांगी मॅडमने सांगितलं ट्रान्सफॉर्मेटिव्ह फायनान्स हा मुद्दा शब्द त्यांनी इथे टाकला आहे. तर डेफिनेटली की कुठली योजना कुठली पॉलिसी ज्यावेळेला तयार केली जाते, policy makers are working on the भरणपोषण. पण आता भरणपोषणाचं जे म्हटलं तसं त्यांनी सांगितलं तसं नो आस्किंग एनी क्वेश्चन, आम्ही करणार, आम्ही वापरणार, आम्ही ठरवणार. इथून मागे असं नव्हतं की बजेटवर टीका केली जायची की हे बजेट आम गरिबांचं नाही आहे, हे बजेट हे आहे, ते बजेट ते आहे. तर हेल्थच्या बाबतीत पुन्हा मी असं म्हणेन की आपण कुठे कुठे जोडलं पाहिजे. तर बायकांची बायकामध्ये म्हणजे पहिला भाग असा आहे की बायका ची कुपोषितता, महागाईचा निर्देशांक याला कुठेतरी आपण जोडायचं का? कारण महागाई इतकी भयानक आहे. जी एस टी आपण जेवढा आपण देतोय ना तो अतिशय आहे, त्याचं प्रमाण अत्यंत आहे. म्हणजे तुम्ही विश्वास नाही बसणार की जी एस टी कुठे नाही सापडला मला, मी सगळीकडे पाह म्हणजे जी एस टी दिसतच होता, पण परवा मी माझ्या मुलीचा फॉर्म भरला त्या काय M S C I T आणि डिझाईनचा, तर त्याच्यावरती चौदाशे रुपये फी होती, त्याच्यावर एक रुपया आणि काहीतरी माझ्याकडे गुगल पेचं हे आहे, मी तुम्हाला दाखवते. जी एस टी टाकला त्यांनी, एज्युकेशन फी एंट्रन्स एक्झामच्या, हे आपल्याला शोधता आलं पाहिजे. म्हणजे जी एस टी कुठे सोडलं नाही ते पॉपकॉर्नच्या त्या कव्हरवर नाही शोधलं फक्त त्यांनी, म्हणजे असं बघितलं तरी जी एस टी पे करावं लागेल आपल्याला असं मला वाटतं. तर तोही एक असा, आणि म्हणून म्हणूनच मला असं वाटतं की काय मला सांगायचं आहे की स्त्रियांचं कुपोषण, महागाई निर्देशांक ह्याचा अशी डायरेक्ट जोड आहे. कारण माझं नाही तर माझ्या पोराच्या पोटाला, नवऱ्याच्या पोटाला आणि मिळालं पाहिजे म्हणून जो स्वतःकडचा अतिदुर्लक्षितपणा आहे इंडिव्हिज्युअल लेवलचा स्त्रीचा, त्याच्यातही तिचं कुपोषणाचं कारण एक आहे. तर व्यापक अर्थाने तिला पुरेसं मिळतच नाही. शेवटी पर ती सगळ्यात शेवटची भरणपोषण असणारी व्यक्ती आहे कुटुंब पातळीवर आणि सामाजिक पातळीवर सुद्धा. तिसरी दुसरी गोष्ट असं आहे की महाराष्ट्राच्या बाबतीत स्पेसिफिकली खूप काम झालंय, फक्त मी त्याची इथं नोंद घेते की ऊसतोडणी कारभार का कामगार स्त्रियांचं एक तीस ते पस्तीसच्या काळातच गर्भाशय काढून टाकलं जातं काही कारण नसताना. ह्या हिस्टेक्टमीबद्दल काय बोलणार आपण? का तर त्या ऊसामध्ये त्या बायकांनी पाळीच्या काळात काम करू नये.
आणि त्यानंतर तिला जे काय शारीरिक हालाला किंवा हार्मोनल इम्बॅलन्सला जे काही तोंड द्यावं लागत असेल, एक तर तो नोकरी काम सोडता येत नाही, कारण ते त्या जगात जगतात. त्यांना त्या जगातनं कामाच्या सिस्टीममधनं बाहेर आणणं अवघड आहे. की मी केवळ मला गर्भाशय काढायचं नाही म्हणून मी कामाचं स्वरूप सोडतोय, इत त्या चौकटीतनं त्यांना बाहेर येता येत नाही. ही हतबलता, ही अपरिहार्यता ही त्या बाईची किती आहे ही आपल्याला women and health and economy म्हणून पाहावं लागेल. हे जोडून घेणं पुन्हा एकदा महत्त्वाचं वाटतं. आपण आपल्या आपल्या घरी सगळ्या कामवाल्या बायका येत असतील काही, आपण सगळ्या झोपडपट्टीत पाहतो की बायका खूप आजारी पडल्या की त्यांना खूप थकायला वगैरे होतं आणि मग त्या जातात आणि एक सलाईन घेऊन येतात. अगदी सम एक मिनिट, तर मला खूप वाईट आहे बरं का, अध्यक्षाला चिठ्ठी दिली मी किती मी किती चांगली आहे ना, मी तुम्हाला चिठ्ठी नाही दिलेली. तर त्या सलाईन लावतात, अत्यंत भंपकपणा आहे. आणि त्या सलाईनवरती तिथले लोकल डॉक्टर आहेत ना, खूप पैसे कमवतात. तीनशे रुपये, आता तो चारशे रुपये रेट झाला. आता त्या सलाईन मागची साधी भूमिका आहे, त्यांना तीन तास, एक सलाईन तीन तास लागतं, त्यांना तीन तास विश्रांती मिळते, जी विश्रांतीसाठी त्या हपापलेल्या आहेत. कारण तो थकवा रिमूव्ह करण्यासाठी जी आवश्यक विश्रांती आहे ती तिला मिळत नाही. म्हणजे स्त्रिया आणि रेस्ट ह्याचा संबंधच नाहीये, जो कधी आयडेंटिफाय होणार. मी माझ्या बाईला हजार वेळा सांगितलं, बाई तू सलाईन लावू नको, तू एक दिवस विश्रांती घे. तर ती म्हणे विश्रांती घरात काम करावं, तुम्ही तुमच्याकडे येणार नाही, पण घरातलं काय करू. हा जो भाग आहे विमेन अँड रेस्ट, ह्याच्यावर काहीही काम, Leisure जे काय आहे, तर ह्याच्यावर काम झालेलं नाही आहे.
Leisure, women and leisure.
हे हुल झालं पाहिजे. इन्शुरन्स पॉलिसीवरती तर आहेच, पण एकूण आताच मला जे काय मी मांडलं तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी पुनश्च अभ्यासाला लागलं पाहिजे. त्याच्यात माझाही सहभाग आहे. त्या सगळ्यांचं पुनश्च, ह्या सगळ्या चाळीस जणांचं आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबा ग्रुपचं, कुटुंबच म्हणेन मी, आपल्या सगळ्यांचं मोठं कुटुंब आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट मला इथं नमूद करावीशी वाटतं की अभ्यास हा सातत्याने झाला पाहिजे आणि आपलं ऐकत नसलं तरी आपण दाखवून देत गेलं पाहिजे. इथं मी थांबण्याआधी सांगते की आपण सातत्याने पॉइंट आउट करून सांगितलं पाहिजे की हे असं आहे आणि हे असं आहे आणि हे असं झालं पाहिजे. पॉलिसी रिसर्च हा सातत्याने झाला पाहिजे, स्कीम रिसर्च हा सातत्याने झाला पाहिजे. योजनांची अंमलबजावणी होते की नाही आणि कोणत्या योजना भंपक आहेत ह्या त्याची भंपकताही आपल्याला समजावून सांगता आली पाहिजे असं मला वाटतं. आणि मी आयोजकांना पुन्हा एकदा विनंती करेन की हा दीड तासाचा न ठेवता एक दिवसाचं कृपया वर्कशॉप ठेवा. त्याच्यामध्ये मी एक अभ्यासक म्हणून नक्कीच ऐकायलाही येईन. त्याबद्दल.
I just मला एकच फक्त की अ, रितू दिवाण अ, ज्यांनी हे अँकर केलेलं आहे, अ, म्हणजे I really appreciate की हा जो एफर्ट आहे, आम्ही डेफिनेटली लिहिलेला आहे, पण रितू.
Diwan deserves So Ritu Diwan, हे चालू नाही. So Ritu Diwan deserves a clap because हे पूर्ण त्यांनी अँकर केलेलं आहे.
हा कार्यक्रम पुढे गेला, संपला असं मी
सगळ्यांचे, वक्त्यांचे आणि अध्यक्षांचे खूप अध्यक्षांचे आणि वक्त्यांचे खूप आभार. आणि सगळ्यांनी पण खूप शांततेने आपण हे सगळं ऐकलंय आणि अजून ऐकायचं पण आहे, या विषयावर बोलायचंय, पण अर्थातच वेळेची मर्यादा आहे. दहा मिनिटात आपल्याला जीवनोत्सवमध्ये जाऊन पुन्हा य इथे जमायचं आहे, कारण आपल्या कार्यक्रमाचा पुढचा भाग जो आहे स्त्री चळवळीचा लेखाजोखा हा आपण लवकरच सुरू करणार आहोत. आपले वक्ते इथे आलेले आहेत. आपण वेळेच्या आत.